नमस्कार मंडळी, Snehalata lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण मस्त असा पौष्टिक ढोकळा बनवणार आहोत. तर मी इथे हिरव्या मुगाची डाळ घेतलेली आहे. तर तुमच्याकडे अख्खे मूग असतील तर तुम्ही ते छान असे भिजवून मस्तपैकी घ्या. माझ्याकडे मूग हिरवे नव्हते तर डाळ होती माझ्याकडे मुगाची, हिरव्या मुगाची डाळ आहे. मी चांगली 3-4 तास ती भिजवून ठेवलेली आहे. आणि इथे चण्याची डाळ पण मी भिजवलेली घेतलेली आहे. ही अगदी पाववाटी घेतलेली आहे. ही जर तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. तर इथे मी हिरव्या मुगाची डाळ मी एक वाटी घेतलेली आहे, ही मोठी एक वाटी आहे. त्याच्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे चवीनुसार आणि इथे आलं आहे आणि आपल्याला मीठ वगैरे नंतर घालायचंच आहे. तर हे आता काय करायचं, आपण हिरवे मुगाची डाळ आहे ती वाटून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये ही डाळ घालून छान असं एकजीव करून आपल्याला वाटायचे आहे. आणि जसं आपण इडलीचं पीठ घट्ट ठेवतो त्याप्रमाणेच आपण घट्ट ठेवायचे आहे. खूप असं पाणी पण घालायचं नाहीये. तर आता छान आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की ही हिरव्या मुगाची डाळ आहे, तुम्ही ही ती अख्खे हिरवे मूग घेतले तरी चालतील किंवा मोड आलेले मूग घेतले तरी चालतील. तर आता आपण हे सगळं वाटून घेऊया. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आलं आणि मिरची पहिल्यांदा थोडंसं वाटून घेते आणि त्याच्यानंतर आपण बाकी त्या दोन्ही डाळी आपण वाटून घेऊया. तर इथे आलं आपण चवीनुसार घालायचं आहे. 2 मिरच्या घातलेल्या आहेत मी याच्यामध्ये, बाकी जास्त काही घालायचं नाही आहे आपल्याला वाटणामध्ये. आणि नंतर मीठ चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर आता मी हे मिरची आणि आलं मी वाटून घेते आणि मग डाळी पण त्याच्यातच वाटते. तर इथे आपण असं वाटून घेतलेलं आहे. अजून आपल्याला वाटायचं आहे जराशी, एवढं जाडसर नाही ठेवायचं. पण इथे आपण साखर घालणार आहोत. एक चमचाभर साखर घातली आहे पोह्यांचा. थोडीशी कोथिंबीर पण आपण चांगले देठासकट घेतलेली आहे, म्हणजे असे कोवळे कोवळे जे देठ असतात ते घेतलेले आहे कोथिंबीरचे. आणि चवीनुसार आपण याच्यात मीठ घालायचं आहे. आणि पाणी खूप नाही घालायचं, अगदी अंदाज घेऊन आपण पाणी घालायचं आहे. मीठ पण चवीनुसार घातलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये मिरची घातली, आलं घातलं, कोथिंबीर घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे, थोडी साखर पण घातलेली आहे. आता एकदा परत आपण एकदा हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. छान आपलं असं वाटून झालेलं आहे. मला पाणी अजिबात लागलेलं नाहीये, मी पाण्याचा वापर केलाच नाही. छान आपण हाताने पण फेटून घेऊया, जरा हलकं करून घेऊया. एक 5 मिनिटं आपण छान फेटून घेऊया.
छान माझं एक 5 मिनिटं फेटून झालेलं आहे. याच्यात आपण थोडंसं एक चमचाभर तेल घालूया, त्यामुळे ढोकळा कसा हलका हलका होतो, असं घशाला तो लागत नाही. आणि एक आधी आपण हे परत एकदा फेटून घेऊया हाताने. छान हलका हलका होईल. आता इथे एक साधं इनोचं पॅकेट असतं ते घालायचं. याच्यावर थोडंसं किंचित पाणी घालायचं आणि हे पण फेटून घ्यायचं आपल्याला बघा. आणि दुसरीकडे मी पाणी तापत ठेवलेलं आहे आणि ज्या भांड्यात आपल्याला ढोकळा करायचा आहे त्या भांड्यामध्ये मी तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा छान असा मस्त असा आहा हा बघा हलका हलका झालेला आहे. याचं मीठ वगैरे तुम्ही आधी चेक करायचंय. बघा छान असा एकदम हलका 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 फुलका झालेला आहे. आता आपण त्या भांड्यामध्ये काढून घेऊया. ह्याला मी तेल लावून घेतलेलं आहे ह्या भांड्याला आणि आता ह्याच्यात आपण घालून घेऊया. सगळं सारण आपलं व्यवस्थित काढून घ्यायचंय. त्याच्यानंतर गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, पाणी उकळत ठेवलंय. तुम्ही हे आधीच करून ठेवा म्हणजे आपला ढोकळा छान फुगेल. आता आपण गॅस लावूया. हे मीडियम गॅसवर आपण ढोकळा आता झाकून ठेवूया. एक ते आपण मध्ये 10 मिनिटांनी एकदा खोलून बघायचं. आपली जर सुरी किंवा कुठली तरी एक काडी घालून बघायचं, जर ओला लागत असेल तर आपण परत एक 5 मिनिटं शिजवून द्यायचा, म्हणजे वाफवून द्यायचा आहे. तर आता आपण एक 10 मिनिटं त्याला झाकून ठेवूया. झाकण अजिबात काढायची घाई करायची नाहीये. एक 10 मिनिटांनी आपण तो चेक करून बघूया. एक 10 मिनिटं झालेली आहे आपण झाकून ठेवलेला. आता आपण चेक करूया. कधी कधी काय होतं, बाजूनी होऊन जातो ढोकळा आणि मध्ये कच्चा राहतो. आहा, बघा, इकडून बाजूने आपला झालेला आहे, आपला चमचा असा व्यवस्थित येत आहे. आता आपण मध्ये घालून बघूया. मध्ये पण बऱ्यापैकी झालेला आहे, बऱ्यापैकी आपला झालेला आहे. अजून आपण 5 मिनिटं ठेवूया. अजून आपण 5 मिनिटं ठेवायचं आहे वाफवायला आणि मग आपला ढोकळा पूर्णपणे तयार होईल. आता आपण ढोकळा चेक करूया. आपल्याला जवळजवळ 20 एक मिनिटं लागली हा ढोकळा व्हायला, कधी कधी जास्त पण होऊ शकतो. बघा, आपला ढोकळा छान झालेला आहे, कुठेही जास्त असा चिटकत नाहीये. हा थंड झाला की पूर्णपणे व्यवस्थित होईल तो. आता काय करायचं, ह्याला पूर्ण थंड करून मग आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हा पूर्ण थंड करून घ्यायचा आहे आपल्याला. हा बघा, आपला ढोकळा बऱ्यापैकी थंड झालेला आहे आणि तो साईडनी सुटलेला पण आहे मस्तपैकी. आणि आपलं बॅटर कमी असल्यामुळे जरा तो तुम्हाला खाली दिसतोय. तर आता आपण हा उपडा करून घेऊया. आहा, मस्त असा एकदम. आता आपण कटिंग करून घेऊया. आपल्याला पाहिजे त्या आकारात आपण कटिंग करायचं आहे. आणि नंतर त्याला आपण फोडणी द्यायची आहे. तुम्हाला मी दाखवते. एकदम मस्त झालेला आहे. हे बघा, खूप छान झालेला आहे, एकदम मऊसूत झालेला आहे आपला ढोकळा. आणि आता याला आपण फोडणी द्यायची आहे. आपण फोडणी तयारी करत आहोत फोडणीची. इथे मी छान असे पीसेस कट करून ठेवलेले आहेत आणि इथे आपण तेल तापत ठेवलेलं आहे. आपण राई घालत आहोत फोडणीला. नंतर साईडला थोड्या मिरच्या पण घालत आहोत आणि थोडा साईडला कढीपत्ता पण घालत आहोत आपण.
छान मस्त आपल्याला तडका करायचा आहे. आता आपण हिंग पण घालत आहोत. आहा, किती छान सुगंध सुटलाय. आणि कसं हा पौष्टिक ढोकळा आहे. आपण जेव्हा याचा डाळीचा करतो तर तो पिवळा दिसतो, हा हिरवा दिसतो आणि थोडासा फरक असतो, पण हा पौष्टिक असतो. आणि दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही एक जर असं नसेल करायचं तर एक वाटी मूग भिजवलेले, त्याच्यानंतर अर्धी वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ हे घेतलं तुम्ही चण्याची डाळ तरीसुद्धा चालेल. आणि आपण जसं इडलीला बॅटर भिजवून वगैरे पीठ आंबवून करतो ना, त्या टाईपमध्ये ढोकळा केला तरी चालेल. मग त्याच्यात इनो वगैरे घालायची गरज नाही. आता आणि आपण ढोकळ्याचे पीस घालूया याच्यात आणि छान असं हलवून घेऊया मस्त असा. हा कसा एखाद्या आजारी व्यक्ती सुद्धा खाऊ शकते. फार हलवायचं नाही कारण फार छान झालेला आहे आपला ढोकळा मस्त. आपण छान एक 2 मिनिटं असंच ठेवूया आणि मग हलवून घेऊया. छान आपला ढोकळा मिक्स केलेला आहे मस्त. त्याचा अलगद हाताने करायचा आहे. वरून आपण कोथिंबीर घालायची आहे. त्याच्यानंतर आपण खोबरं नंतर घालूया. एका प्लेटमध्ये काढून घेऊया हा ढोकळा. हा आपला छान असा मस्त मूग ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही बघा किती असा नरम लुसलुशीत आहे. छान सजवलेला आहे मी. वाव, मस्त सजवलेला आहे. आता मी याचा फोटो पण काढणार आहे. त्याच्यावर आपण ओलं खोबरं पण घालूया. आहा, किती सुंदर दिसतोय बघा. आपला मस्त असा पौष्टिक असा मूग ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही याच्यामध्ये अख्खे मूग घालू शकता किंवा मुगाची डाळ घालू शकता किंवा मोड आलेले मूग घालू शकता. तुम्हाला चण्याची डाळ नसेल घालायची तर तुम्ही नुसता मुगाचा पण करू शकता. पण कसं आहे माहिती आहे, थोडी चण्याची डाळ घातली की आणखीन छान लागतो. आणि हा तर अगदी सगळेजण खाऊ शकतात. ज्यांना चण्याच्या डाळीचा ढोकळा जमत नाही त्यांनी हा नक्की खा. हा चवीला त्या चण्याच्या डाळीपेक्षा थोडासा कमी चांगला लागतो, पण खूप हा पौष्टिक आहे. त्यामुळे हा ढोकळा नक्की करून बघा आणि नक्की खाऊन बघा. अगदी सगळेजण, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा ढोकळा आवडेल आणि तुम्ही नक्की हा ढोकळा करून बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. snehalata lifestyleवर जाऊन नक्की बेल बटन दाबा. तर कसा वाटला तुम्हाला हा ढोकळा? आहा, आता मी त्याच्यातलाच एक पीस आहे तुम्हाला दाखवते मी मोडून. बघा आतमध्ये पण तुम्ही बघाल तर केवढा असा एकदम सॉफ्ट नरम नरम झालेला आहे बघा. याला जाळी पण छान पडलेली आहे. मी खाऊन बघते.
आहा, खूपच छान झालेला आहे. तुम्ही चटणीबरोबर हिरवी चटणी करा पुदिन्याची, सॉसबरोबर खा. खूप छान झालेला आहे हा ढोकळा. तुम्ही नक्की करून बघा. बाय बाय, धन्यवाद.